दोन तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव बा। गवार पन्नास ते नव्वद रुपये भेंडी दहा ते तीस रुपये टोमॅटो सात ते चौदा रुपये वटाणा पंधरा ते पस्तीस रुपये घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये दोडका दहा ते तीस रुपये मिरची तीस ते पन्नास रुपये भोपळा पाच ते दहा रुपये काकडी सहा ते दहा रुपये हिरव्याकडे पाच ते दहा रुपये फापडा पंधरा ते पंचवीस रुपये कारले रु। दहा ते वीस रुपये डांगर चार ते आठ रुपये फ्लावर तीन ते सात रुपये कोबी तीन ते सहा रुपये वांगी दहा ते वीस रुपये डोबळी पंधरा ते तीस रुपये तोंडली दहा ते पंचवीस रुपये शेवगात पंधरा ते चाळीस रुपये चवळी दहा ते वीस रुपये गोसाळी आठ ते पंधरा रुपये कोथिंबीर पाच ते आठ रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपू चार ते आठ रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स पस पंचवीस ते पस्तीस रुपये भुईमुख शेंग चाळीस ते साठ रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमसे दहा ते पंधरा रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगी दहा ते वीस रुपये जळगाव वांगी पंधरा ते पंचवीस रुपये पालक तीन ते पाच रुपये जुळे कांदाबाद तीन ते आठ रुपये जुडी स्वीटकॉन आठ ते सोळा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये भगवा झेंडू वीस ते पस्तीस रुपये पिवळा झेंडू वीस ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हो पाठवून त्यांची मदत करा